हे सुद्धा लोकांना सांगण्याची गरज होती.
अगदी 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 अगदी. सागरी सुरक्षा आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मुद्दे येतात म्हणजे या बंदर विकासाच्या अनुषंगानं. तर या मुद्द्यांवर सुद्धा या परिषदेमध्ये भर देण्यात आला, तर तो नेमका कशा पद्धतीने भर देण्यात आला? आणि आपण म्हणूया ना की भारत हिंद प्रशांत महासागर क्षेत्र आहे, तर भारत त्या क्षेत्रामधला महत्त्वाचा भागीदार बनतोय असं पण म्हटलं जातं. तर नेमकं ते कसं चालू आहे ही प्रक्रिया संपूर्ण?
आपण भौगोलिकदृष्ट्या विचार केला, त्याला इंडियन ओशन म्हणतात.
हं, हं.
तर त्याला इंडियन ओशन यासाठीच म्हणतात कारण की भारताचं भौगोलिक स्थान तिथे फार क्रिटिकल आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या महासागराला आपण इंडियन ओशन म्हणतो.
बरोबर.
त्याच्यामुळे स्ट्रॅटेजिक दृष्टिकोनातून हा भारताचं त्या महासागरामधलं स्थान फार मोठं आहे.
हं, हं.
त्या दृष्टीने आपण त्याचं जेवढा लेव्हरेजिंग केलं पाहिजे, तेवढा फायदा घेतला पाहिजे, तेवढा आपण त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, जे प्रयत्न पूर्वी झाले नाही.
हं, हं. बरोबर. हं.
परंतु त्याच्याबरोबरच सुरक्षा पण येते.
अगदी अगदी.
म्हणजे तुम्ही एक्सपोज पण आहात तेवढंच.
बरोबर.
आज जे फिजिकल वॉरफेअरपेक्षा जे डिजिटल वॉरफेअर आहे ते जास्त क्रिटिकल आहे.
हं. हं. हं, हं.
म्हणजे 2021 फेब्रुवारीला JNPAमध्ये एक सायबर अटॅक झाला आणि आमचं एक टर्मिनल जवळजवळ 7 दिवस क्षमतेच्या 5% चाललं आणि एक सायबर अटॅक, आणि त्याच्यामुळे सगळे आमच्या संगणक प्रणाली निकामी झाल्या.
हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
त्याच्यामुळे आमचे सगळे ज्या प्रोसेसेस आहेत त्या डिस्टर्ब झाल्या.
हं, हं. हं, हं.
तर ह्या परिषदेमध्ये याच्यावर जास्त भर देण्यात आला की सायबर अटॅक असतील किंवा ह्या पोर्ट्सचा काही लोकांकडनं स्मगलिंगसाठी सुद्धा किंवा शस्त्रास्त्रासाठी स्मगलिंगसाठी वापर करू नये या दृष्टीने सुद्धा बराच उहापोह करण्यात आला.
बरं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. अगदी. हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळे आणि यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्याशिवाय पर्याय नाही, कारण की तो कुठून तरी येणार आणि इथे लँड होणार किंवा इथून ट्रान्सशिपमेंट होऊन कुठेतरी तिसऱ्या ठिकाणी जाणार.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्यांनी याच्यावर एका मंचावर येऊन विचार करून काही कॉमन SOPs जर आपण तयार केला तर त्या संदर्भात याच्यासाठी भरपूर कायदे आहेत, भरपूर कन्व्हेन्शन आहेत, परंतु त्या सातत्याने त्याच्यावर विचार करून त्याला गतिशील केलं पाहिजे आणि नव्या नव्या चॅलेंजेसला त्यात इन्क्लूड केलं पाहिजे.
हं. हं, हं, हं. अगदी. बरोबर.
या दृष्टीने बरीचशी चर्चा झाली.
सर, तुम्ही मगाशी म्हणालात की या हिंद प्रशांत महासागर क्षेत्रामध्ये भारताचं स्थान अत्यंत क्रिटिकल आहे, महत्त्वाचं आहे. कारण मला वाटतं जवळपास जागतिक जी काय मालवाहतूक होते समुद्रमार्गे त्याच्यापैकी मला वाटतं 50 ते 60% जलवाहतूक ही त्या हिंद प्रशांत महासागर क्षेत्रातून होते. मला एक सांगा की या परिषदेमध्ये सागरी कौशल्य विकासावर सुद्धा भर देण्यात आला, म्हणजे तुम्ही मगाशी